मित्रांनो, भारताचा वनक्षेत्राबाबतचा जागतिक स्तराचा अहवाल आलेला आहे. ग्लोबल फॉरेस्ट रिसोर्स असेसमेंट 2025च्या अहवालानुसार भारत 9व्या स्थानी आहे वनक्षेत्रात जगात, तर जागतिक स्तरावर. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की काय आहे महत्वाचं. तर पहा, वनक्षेत्रात भारत, पहा वनक्षेत्रात भारत जागतिक स्तरावर 9व्या क्रमांकावर आहे. नुकतीच अपडेट आहे चालू घडामोडीमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की भारत हा वनक्षेत्रात काय जागतिक स्तरावर 9व्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. तर याआधी भारताची जी क्रमवारी होती ती होती 10वी आणि आता जी आहे ती 9व्या स्थानावर आलेली आहे. एका अंकाने कमी झालेला आहे आणि 9व्या स्थानावर आलेला आहे आणि या ठिकाणी भारताची प्रगती झालेली आहे वनक्षेत्राच्या बाबतीमध्ये. त्याचबरोबर अहवालाचे नाव आहे, काय नाव आहे तर जागतिक वन संसाधन मूल्यांकन 2025 अहवाल, जे म्हणजे काय तर ग्लोबल फॉरेस्ट रिसोर्स असेसमेंट 2025चा जो अहवाल आहे म्हणजे जागतिक वन संसाधन मूल्यांकन अहवाल 2025. आणि हे जे संस्था आहे, प्रकाशक संस्था कोणती आहे, जो की अहवाल कोणता जागतिक वन संसाधन मूल्यांकन हा अहवाल प्रकाशित करणारी प्रकाशक संस्था अन्न आणि कृषी संघटना म्हणजे फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन ही संस्था आहे. या संस्थेच्या अंतर्गत काय प्रकाशन कोणी केलेलं आहे, अन्न आणि कृषी संघटना कोणता अहवाल प्रकाशित केलेला आहे तर जागतिक वन संसाधन मूल्यांकन अहवाल हा 2025चा प्रकाशित करण्यात आलेला आहे. प्रकाशक कोण आहे तर वन संसाधन कृषी संघटना ही आहे. आणि अत्यंत महत्वाचं आहे ते म्हणजे वनक्षेत्राच्या एकूण क्षेत्रफळानुसार भारताचा क्रमांक जागतिक क्रमवारी कितवा लागतो, 9वा, म्हणजे जगात 9वा क्रमांक लागतो. त्याचबरोबर दुसरा जो पॉईंट आहे अत्यंत महत्वाचा, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो चालू घडामोडीमध्ये. तर या ठिकाणी पहा, वनक्षेत्रात काय वनक्षेत्र वाढीच्या बाबतीमध्ये भारताचा क्रमांक लागतो जगामध्ये कितवा, तिसरा, जागतिक स्तरावर तिसरा क्रमांक लागतो. लक्षात ठेवा, वनक्षेत्रात काय वाढीच्या बाबतीत पहा आपल्याला प्रश्न घुमून फिरून विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर वनक्षेत्राच्या एकूण क्षेत्रफळानुसार भारताचा जागतिक स्तरावर पहा 9वा क्रमांक लागतो. तर या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी विचारलं आहे की वनक्षेत्राच्या वाढीच्या बाबतीत पहा, वनक्षेत्र वाढीच्या बाबतीत भारताचा क्रमांक जागतिक स्तरावर किती लागतो, तिसरा. म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये अत्यंत सावधगिरीने उत्तर देण्याची जी वेळ आलेली आहे आणि या ठिकाणी असेच प्रश्न परीक्षेमध्ये गुगली प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा चालू घडामोडीचा अत्यंत महत्वाचा घटक होता. आपल्याला हा घटक लक्षपूर्वक पाहायचा आहे. व्हिडिओ रिवाइंड करून डबल पहा आणि अत्यंत महत्वाचा आहे चालू घडामोडीच्या तयारीसाठी आपल्या Current affairs by Nikhil या फेसबुक पेजला व युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच करंट अफेअर्सच्या अपडेटसाठी बनून राहा. फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका महत्वपूर्ण अपडेटमध्ये. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.